कर्जत तालुक्यातील कळंब गावात घाणीचे साम्राज्य पसरले असून जागोजागी कचऱ्याचे ढीग दिसत आहेत. गटारातील सांडपाणी निचरा होत नसल्याने प्रदूषण होत आहे. ग्रामपंचायतच्या अशा गलथान कारभारामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. कचरा व्यवस्थापनासाठी ग्रामपंचायतकडे घंटागाडी उपलब्ध असून ही घंटागाडी परिसरातील कचरा नियमितपणे उचलण्याचे काम करत असते. मात्र काही ठिकाणचा कचरा न उचलल्याने तेथे मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग तयार झाले आहेत. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळे सर्वत्र पावसाचे पाणी साचून राहिल्याने डास तयार होतात. यामुळे साथीचे रोग पसरण्याची शक्यता असते. परिणामी डेंग्यू, मलेरिया यांसारखे आजार होऊ शकतात. अशातच ग्रामपंचायत प्रशासनाकडून गावातील कचरा उचलला न गेल्याने परिसरात दुर्गंधी पसरली असून प्रदूषण झाले आहे. परिणामी ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले आहे. Karjat Live Satish Patil, Kalamb.